गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या परिसरात मंत्री गुलाबराव पाटील हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी सह प्रशासनातील अधिकारी यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, विविध शासकीय विभागाचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. दरम्यान विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी स्वातंत्र्य दिनाच्या जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
बलिदान दिलं, आपलं आयुष्य देशाच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित केलं, त्या सर्व ज्ञात अज्ञात वीरांचे स्मरण करून त्यांना या ठिकाणी ध्वजारोहणाच्या समारंभात उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकाऱ्यांपूर्वक शुभेच्छा देतो. ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाल्यानंतर आपल्या देशानं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, उद्योग अशा सर्व क्षेत्रामध्ये प्रगती साधली आहे. महाराष्ट्रानेही विविध क्षेत्रात अग्रेसर राहून देशाच्या विकासात भरीव योगदान दिले आहे. राज्याच्या सर्वांगीण विकासाला गती देण्यासाठी शासनातर्फे अविरत प्रयत्न सुरू आहेत. सर्वसामान्य नागरिक हा विकासाचा केंद्रबिंदू मानून योजनांची अंमलबजावणी केली जात आहे.